सतीश भोसले उर्फ खोक्याच्या अटकेसाठी आज Shirur बंदची हाक देण्यात आलेली आहे. पोलीस ठाण्यावर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खोक्याच्या अटकेसाठी आज Shirur बंदची हाक देण्यात आलेली आहे. पोलीस ठाण्यावर आंदोलक आक्रोश मोर्चा काढणार आहेत. ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे हे यामध्ये सहभागी होणार आहेत. Suresh Dhas यांना सह आरोपी करा अशी मागणी सर्वांची आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Shirur बंदची हाक देण्यात आलेली आहे. आक्रोश मोर्चा सुद्धा काढला जाणार आहे आणि यामध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे सहभागी होणार आहेत. बीडच्या शिरूर इथल्या सतीश भोसले उर्फ Khokiya Bhai याच्यावर गुन्हा दाखल होऊन तो दाखल व्हावा अशी मागणी केली जाते. त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचबरोबर तो अद्याप फरार आहे. ढाकणे कुटुंबाच्या मारहाणीच्या निषेधार्थ आणि खोक्याला तात्काळ अटक करा या मागणीसाठी आज Shirur बंदची हाक देण्यात आली आहे. यावेळी पोलीस ठाण्यावर आक्रोश मोर्चा सुद्धा निघणार आहे. या मोर्चामध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्यासह अनेक जण सहभागी होणार आहेत. आरोपीला वाचवणाऱ्या भाजप आमदार Suresh Dhas यांनाही सह आरोपी करा अशी त्यांची मागणी आहे. निवेदनाद्वारे त्यांनी ही मागणी केलेली आहे. दरम्यान या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर शिरूर शहरामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. तर आंदोलकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राजकीय वरदहस्तानं खोक्या आणि त्याच्या सहकाऱ्यांचा वन्यजीवांच्या तस्करीचा व्यवसाय, आरोपींवर वन्यजीव कायद्यानुसार गुन्हा दाखल करा ही त्यांची मागणी आहे. त्याचबरोबर ठाकरे कुटुंबाची पोलिसांनी तक्रार का घेतली नाही याचीही चौकशी करा. पोलिसांवर कुणी दबाव टाकला याची चौकशी करावी. आमदार Suresh Dhas यांनाही यामध्ये सह आरोपी करावं अशी या आंदोलकांची मागणी आहे. सतीश भोसलेचे आणखी कोणते अवैध धंदे आहेत याचाही शोध घ्यावा. तर या आंदोलकांच्या मागण्या आहेत आणि त्या संदर्भात त्यांनी निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि आज मोर्चा काढला जाणार आहे.